दोन हजार चोवीस या वर्षामध्ये वेगवेगळे मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत, जसे की ऐतिहासिक असतील किंवा वेगवेगळ्या जनर्सचे चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. असाच एक चित्रपट जो आहे येत्या बावीस मार्चला प्रेक्षकांच्या भेटीस येणार होता आणि या मूवीचे नाव होते छत्रपती ताराराणी. छत्रपती ताराराणी या मूवीचे अनाऊन्समेंट जेव्हा बघा कोरोना चालू होता त्या काळामध्येच अनाऊन्समेंट झाली होती, जवळपास दोन हजार वीस एकवीसची गोष्ट आहे. त्या काळामध्येच या मूवीची अनाऊन्समेंट देखील झाली होती आणि तेव्हापासून हा मूवी जो आहे रखडलेला आहे. छत्रपती ताराराणी या मूवीमध्ये सोनाली कुलकर्णी जे आहेत या लीड कास्टमध्ये आपल्याला दिसणार आहेत. मला दोन चार Comments आल्या होत्या की हा मूवी जो आहे येत्या बावीस मार्चला रिलीज होणार आहे का नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवत आहे. तर बघा, चित्रपटाच्या रिलीजसाठी फक्त आता एक ते दोन दिवसाचा कालावधी बाकी आहे आणि सध्याही चित्रपटाचे काही पोस्टर जर सोडले दोन चार तर त्याशिवाय चित्रपटाचे टीजर असेल किंवा ट्रेलर असेल किंवा कुठंच काही प्रमोशनल मटेरियल जे आहे ते रिलीज झालेलं नाही. त्यामुळे एवढं तरी कन्फर्म आहे की हा चित्रपट या दोन चार दिवसामध्ये म्हणजे बावीस मार्चला रिलीज होणार नाही. नक्कीच या चित्रपटाचं एक ग्रँड रिलीज जे आहे करण्यात येईल. सध्या तरी या चित्रपटाविषयी तेवढी काही अपडेट नाही आहे. जेव्हा मला अपडेट मिळेल तेव्हा तर मी देईलच, परंतु चान्सेस दिसत आहेत की दोन हजार चोवीसमध्येच हा चित्रपट जो आहे रिलीज होऊ शकतो. आता फक्त एवढेच बघणे आहे की हा चित्रपटाची रिलीज डेट कोणती असते व कोणती नाही. आता बघूयात की हा चित्रपटाची रिलीज डेट मेकर्स केव्हा रिव्हील करतात केव्हा नाही, परंतु चान्सेस आहेत की दोन हजार चोवीसमध्येच हा चित्रपट जो आहे ते रिलीज होईल. तर तुम्ही छत्रपती ताराराणी या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.